खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण अशा प्रकारे पनीर भुर्जी बनवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा. तर आजची आपली रेसिपी आहे पनीर भुर्जी. तर मुलांना आवडणारी अतिशय सोपी अशी ही आपली रेसिपी आहे. तर आता त्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण पाहूया. तर मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडी शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, कांदा एक मोठा कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. तर आपण पनीर भुर्जीसाठी एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपल्याला जिरं, मीठ आणि हळद घालायची आहे. तर ते साहित्य मी काही इथे दाखवत नाही. तर आता आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये मी तेल घालून घेणार आहे. जरा पनीर करताना आपल्याला तेलाचा वापर कमी करायचा आहे, का कारण पनीर हा स्निग्ध पदार्थ आहे आणि त्याच्यामध्ये काय असतं, तुपाचा वापर असतो आणि काय होतं त्या पनीरलाही नंतर तूप सुटतं आणि आपण तेल जास्त वापरलं तर ते अगदी तेलकट तेलकट होतं. त्याच्यामुळं आपण पहिल्यांदा तेल घालताना विचारपूर्वकच तेल घालायचं आहे. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. तर त्या तेलामध्ये आपण अगोदर जिरं घालून घेऊया. जिरं आपलं छान असं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये काय घालून घेऊया, लसूण घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे घाला लसूण. तर मी इथे चार पाकळ्या लसूण सोलून घेतलेला आहे आणि तो लसूण मी इथे याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लसणाचा वापर करा. माझ्या आवडीप्रमाणे मी इथे लसणाचा वापर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण याच्यामध्ये कापलेली हिरवी मिरची घालून घेणार आहोत. तर आता आपली मिरची घालून झालेली आहे. मिरची छान थोडीशी तडतडली की आपण त्याच्यावर कांदा घालून घेऊया. तर आता याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. तर आपल्याला कांदा अगदीच लाल होऊ द्यायचा नाही, कांदा छान असा कांदा परतून घ्यायचा. पनीरचा कुठलाही पदार्थ म्हटलं तरी आपल्याला सर्वांना पनीरचा पदार्थ आवडतो. पनीर भुर्जी आवडते, कोणाला फ्राय पनीर आवडतं, कोणाला पनीर चिल्ली आवडते. म्हणजे अगदी पनीरपासून वेगवेगळे पदार्थ आपण तयार करतो. कोणाला पनीर पनीर फ्राय पण आवडतं, कोणाला कच्चं पनीर खायला आवडतं, तर कोणाला पनीर फ्राय केलेलं आवडतं. तर आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान अगदी भाजायला लागलेला आहे. आपण त्याला जास्त लालही करणार नाहीत आणि कच्चाही ठेवणार नाही. तर कांदा छान असं फ्राय करून घ्यायचा. लहान मुलांना तर हा पदार्थ खूप आवडतो. कधी कधी ते टिफिनलाही पनीर भुर्जी हा पदार्थ घेऊन जातात. तुम्ही पावाबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता किंवा गव्हाच्याच पिठाचा आपण पराठाही बनवून मुलांना देऊ शकतो.
तर आपण थोडीशी शिमला मिरची याच्यामध्ये घालून घेऊया. तर आता आपली शिमला मिरची घालून झालेली आहे. शिमला मिरची थोडीशी आपली शिजल्यासारखी झाली, त्याला काय एवढा जास्त वेळ लागत नाही शिमला मिरचीला. तर आपण शिमला मिरची घालून घेतलेली आहे. तर आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया. आता आपली हळद घालून झालेली आहे. व्यवस्थित अशी हळद आपली सगळीकडे लागली पाहिजे, सगळ्या भाज्यांना, कांद्याला वगैरे. आता आपण हळद घालून घेतलेली आहे. तर आपण कोथिंबीर लगेच घालून घेणार आहे, कारण आपली हळद जळू नये म्हणून आपण लगेच कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. छान असं आपल्याला कोथिंबीर वगैरे छान अशी परतली पाहिजे. तर आपलं सर्व साहित्य अगदी छान असं परतवून झालेलं आहे. आता जे आपण पनीर घेतलं होतं अडीचशे ग्रॅम, ते पनीर आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तर आता आपण या किसणीने हे पनीर किसून घेऊया. तुम्ही हाताने त्याचा वापर करू शकता, हाताने कुस्करूनही पनीर तुम्ही टाकू शकता, परंतु मी आता हे पनीर किसणीने किसून घालते. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं आपलं पनीर झालेलं आहे. आपलं पनीर छान असं याच्यामध्ये घालून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा रंगही आलेला आहे आपल्या पनीरला. जर कोणाला पनीर आवडत नसेल तर टोप हा सोयाबीनच्या दुधापासून बनवला जातो, तर तोही तुम्ही खाऊ शकता. तर आता हे पनीर आपण घरी पण आपण पनीर बनवू शकतो. घरी बनवलेलं पनीर तर अगदी अप्रतिम लागतं. तुम्ही पाहू शकता आपलं किती छान अशी पनीर भुर्जी झालेली आहे. पाहताच क्षणी तोंडाला पाणी सुटते. मुलांची तर अगदी आवडती रेसिपी आहे ही. तर आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया पनीरमध्ये. अगदी शेवटची स्टेपला आपण मीठ घातलेलं आहे. तर बघा तुम्ही, आपण तेल कमी वापरल्यामुळं काय झालं, अजिबात तेल सुटलेलं नाही आपल्या भाजीला. तर तुम्ही जसं हे पनीर आपण दुधाचं पनीर वापरतो तसं तुम्ही सोयाबीनपासून बनवलेलं पनीरही तुम्ही वापरू शकता. त्याला टोफू असं म्हणतात. तर तेही खूप सुंदर लागतं. जे लोक पनीर खात नाहीत त्यांच्यासाठी अगदी टोफूही छान होतो. तर बघ तुम्ही पाहू शकता आपली पनीरची भुर्जी किती छान झालेली आहे. तेलही जास्त सुटलेलं नाही. अगदी अप्रतिम आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. तर तुम्ही या पनीर भुर्जीमध्ये ओला मटारही घालू शकता. ओला मटारने खूप छान अशी भर भुर्जी लागते आपल्याला. तर आपण त्याचा पराठाही बनवू शकतो.
तर आपण पनीर भुर्जी काढून घेऊया.
मुला
खाण्यासाठी आपली पनीर भुर्जी तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे पनीर भुर्जी करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल अशा प्रकारे पनीर भुर्जी केली तर. आता मी सर्व भुर्जी काढून घेते याच्यामध्ये.
आता ही आपली पनीर भुर्जी इतकी छान झालेली आहे. तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता, पावाबरोबर खाऊ शकता, ब्रेडबरोबर खाऊ शकता किंवा पराठाही बनवू शकता. पोळीचा पोळीचं जे पीठ आहे त्याच्यापासून तुम्ही पराठाही बनवू शकता. तर कशाबरोबरही पनीर पनीर भुर्जी खा तुम्ही, ही भुर्जी अप्रतिम लागणारच.
तर तुम्हाला आपली ही पनीर भुर्जीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि आपली ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.